शहरातील कायदा व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांना आपल्या बळाचा वापर करण्याची गरज भासणार नाही. अशाच प्रकारचे आगामी सण उत्सव नागरिकांनी शांततेत पार पाडावे याची काळजी घेतली पाहिजे आणि आगामी काळात शहरात शांतता अबाधित राखून प्रेम भाईचारा अधिकाधिक वृद्धिंगत व्हावा यासाठी उमरखेडकरांनी आपल्या मनातील संवेदनशील गुणांचा प्रत्यय द्यावा, असे आवाहन शांतता कमिटीच्या बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी केले. राजस्थानी भवन येथे शांतता कमिटी बैठकीचे आयोजन करण्यात आले व या बैठकीला गणेश उत्सव मंडळाचे सदस्य, राजकीय पक्ष पुढारी, सामाजिक संघटना, पोलीस पाटील संघटना सह सामाजिक कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या बैठकीत सामाजिक एकोप्यासाठी पोलीस प्रशासन, गावातील लोकांनी सहकार्य करण्यासाठी प्रत्यक्ष सहभागी होणे आवश्यक आहे. गणेशोत्सवाच्या या काळात अतिरिक्त पोलीस दल, होमगार्ड तैनात करण्यात येणार असल्याचीही माहिती पोलीस निरीक्षक संजय साळुंखे यांनी प्रास्ताविक भाषणातून दिली. या शांतता कमिटी बैठकीचे प्रमुख पाहुणे अध्यक्ष उपविभागीय महसूल अधिकारी सखाराम मुळे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत माजी आमदार विजयराव खडसे, तहसीलदार RU Suratkar, गट विकास अधिकारी प्रवीण कुमार वानखेडे, नपा मुख्य अधिकारी महेश जामनोर कुमार, महावितरण अभियंता हेमंत कांबळे यांची मंचावर उपस्थिती होती.
और जैसे बड़े बड़े अध्यक्ष हैं किसान गणेश मंडल के, उन्होंने क्रेन की बात बताई. क्यों साहब, अपन क्रेन लगा नहीं सकते क्या? एक एक सेकंड, लगा नहीं सकते क्या? फिर क्यों नहीं लगाते आप? आप इतने 2 साल तक की हुए तो इन लोगों को बोलना पड़ रहा कि क्रेन लगाओ करके. और नगर पालिका में वो ताकत है कि जिसका कोई हिसाब नहीं. दो जनों में ताकत है, कलेक्टर साहब में और दूसरा नगर पालिका के सीओ में, जो अपने ताकत से नगर परिषद के विकास के लिए जो लोगों के.
बऱ्याच मंडळाच्या आणि सर्व सर्व सन्माननीय सदस्यांनी जी काय मागणी केली की बेसिक सुविधाच नाहीये, तर तशी बाब असेल. आता मी तर पहिल्यांदाच आलेलो आहे आणि सुवर्ण मार्ग आणि जे आपले राष्ट्रीय महामार्ग आहेत दोन्ही ज्यावर मिरवणूक होणार आहे त्या संदर्भातल्या अतिक्रमणाचा मी पहिला विषय घेतो. यापूर्वी कुणाची मागणी नसताना आपण राष्ट्रीय महामार्गाचं अतिक्रमण काढलं होतं.
ज्या ठिकाणी वर्दळ होते त्या ठिकाणचंही अतिक्रमण काढलं होतं, पण अतिक्रमण काढल्यानंतर परत ते अतिक्रमण बसू नये हे ज्या त्या विभागाची जबाबदारी असते आणि राष्ट्रीय महामार्गावर अतिक्रमण न होण्याची जबाबदारी त्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची आहे. पण त्यांचं प्रत्यक्ष कार्यालय इथं नाही आहे, जे की नांदेडला आहे. त्यांना वारंवार याबाबत सूचना दिलेली आहे, पण परत मी तुम्हाला या येणाऱ्या सणाच्या निमित्ताने, कारण आपल्याकडे आता फक्त गणपती उत्सवच नाही तर त्यानंतर नवरात्र उत्सव आहे, ईद आहे आणि आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं जी काही विधानसभा निवडणूक होणार आहे तोही आपला लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सवच मानतो आपण, तीही होणार आहे. तर या अनुषंगाने हे अतिक्रमण असतील तर ते तात्काळ आम्ही या 2 दिवसात राष्ट्रीय महामार्गावरचं अतिक्रमण आणि सुवर्ण मार्गावरचं काढून घेऊ, याचा आम्ही तुम्हाला आश्वासन देतो. तसंच या मार्गावर कुठे खड्डे आहेत, वीज नाहीये, लाईट्स नाहीये, पोल आडवे आलेले आहेत, त्याबाबतही सर्वेक्षण यापुढच्या 2 दिवसात करून त्यानुसार आपल्याकडे जे गणपती उत्सव आहे त्यापूर्वी त्यावर काम आम्ही करून घेऊ. या संदर्भातही मी तुम्हाला आश्वासन देतो. तसंच नगर परिषद सीओ साहेबांनी सांगितलेलं आहे की विसर्जन जे ठिकाण आहे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा दिल्या जातात. या फार बेसिक गोष्टी आहेत, प्रशासनाने यापूर्वी दिल्या असतील, पण यावर्षी त्या व्यवस्थित आपल्याला मिळतील याची आम्ही नक्कीच पूर्तता करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्या नक्कीच आम्ही पूर्ण करू. पण शांतता समितीमध्ये आता सन्माननीय अग्रवाल साहेबांनी सांगितलं की जशा आपण मागण्या करतो तशाच आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत, त्याही सगळ्या मंडळांनी पूर्ण केल्या पाहिजे. भावनेच्या भरात कोणतंही कृत्य न करणं, संयम ठेवणं. सर आपण सांगितलं संयम, पण आपल्याकडे जी मंडळाचे सदस्य आले होते त्यातले किती मंडळाचे सदस्य शेवटच्या भाषणापर्यंत थांबलेले आहेत यावरून आपल्याला त्यांच्या संयमाचा अंदाज येतो. पण ठीक आहे, जी लोक थांबलेली आहेत त्यांच्या संयमाचं मी नक्कीच कौतुक करेन आणि त्यांचं अभिनंदन करतो. पण इथे मी परत 2 गोष्टी अधोरेखित करेन. एक, आपण सांगितल्यानुसार की कायद्यासमोर जे सर्वांची समानता आणि कायद्याची सर्वोच्चता, जे कायदा हा सर्वोच्च आहे याची अंमलबजावणी नक्कीच केली जाईल. SDPO साहेब, PI साहेब आहेत आणि त्या यामागे कटिबद्ध आहेत की कायदा हा सर्वोच्च राहील, त्यामुळे कोणीही लहान नाहीये, मोठं नाहीये, तसंच सर्वांना कायदा सारखाच आहे. त्यामुळे एकाला एक कायदा लावला जाईल, दुसऱ्याला दुसरा कायदा लावला जाईल असंही होणार नाही.